तर पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी तपासामध्ये समोर येताना पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी हल्ला झाला त्याच ठिकाणी Saam TV पोहोचलाय. गोळीबार झाला त्या ठिकाणापासून काही अंतरावर मोठ्या प्रमाणामध्ये सिलेंडर आढळून आलेत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सिलेंडर या ठिकाणी कुणी टाकले आणि का टाकले हा सवाल आता उपस्थित झालाय. तर त्या ठिकाणाहून एक्सक्लुझिव्ह आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी, पाहूया.
बैसरन व्हॅलीमध्ये ज्या पद्धतीनं दहशतवादी हल्ला झाला, हा हल्ला झाल्यानंतर या परिसराच्या अगदी खालच्या बाजूला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सिलेंडर असलेले बघायला मिळत आहेत. आपण बघतोय की हे सिलेंडर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. आपण बघतोय की हे जवळपास टप्प्याटप्प्यानं अनेक ठिकाणी जे आहेत ते हे सिलेंडर पडलेले बघायला मिळत आहेत. मात्र हे सिलेंडर या ठिकाणी आले कसे किंवा कोणी टाकलेत या संदर्भात अजून कुठलीही माहिती मिळू शकलेली नाहीये. या एकूणच सिलेंडर मध्ये जर आपण बघितलं तर काही लॉक्ड आहेत, काही अनलॉक्ड आहेत सिलेंडर. त्याच्यामुळे हा हे सिलेंडर या ठिकाणी बचावासाठी टाकण्यात आले होते का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. कारण जेव्हा दहशतवादी हल्ला झाला त्याच वेळेस इथे ज्या जी दुकानं आहेत त्यांनी आपले सिलेंडर या ठिकाणी टाकलेत का, जेणेकरून मोठा घातपात जो आहे तो होऊ नये यासाठीचे असे अनेक तर्कवितर्क या निमित्तानं सध्या लावण्यात आलेले आहेत. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात हे सिलेंडर या परिसरामध्ये दिसून आल्यामुळे एक वेगळा अंदाज जो आहे तो देखील लावू शकतो. सिलेंडर हे कोणा लोकांचे जीव वाचवण्यासाठी या ठिकाणी टाकण्यात आले होते का की आधीच या ठिकाणी हे सिलेंडर होते, असे अनेक प्रश्न खरं तर या दृश्यांद्वारे उपस्थित होत आहेत. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Pahalgam.